नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मी आले वरती टेरेसवरती आणि म्हणलं दळण करावं. तर आमचं धान्य सगळं वरतीच ठेवलेलं आहे ना टेरेसवरती, तर दळण वरतीच करावं लागतंय. आणि आभाळ तर इतकं आलंय ना, वातावरण इतकं खराब आहे, त्यातले त्यात तो इतकं वारं सुटलंय ना, त्यामुळं थोडीशी तब्येत खराब वाटते आणि पाणी पण बदललेलं आहे, तर इतकं डोकं दुखतंय आणि सर्दी जाणवते थोडीशी. तरी पण वरती हवेमध्ये आले मी, आता दळण करायचं इथं. आणि साहेबांचं चाललंय काहीतरी काम करायचं, तर त्यांचं नेहमीच काही ना काही चालू राहतं. तर ते मला वरती घेऊन आले टेरेसवरती. त्यांना म्हणलं तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करत राहा आपलं काम गार्डनमध्ये, मी माझं दळण करते. तर मी घेते आता दळण करायला. ज्वारीचं दळण करायचं आहे, गव्हाचं पण दळण करायचं आहे. तर हे बघा मस्त व्ह्यू दिसतोय इथून आणि जनावर मस्त इथं चरायला आलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथं. आणि आमचे साहेब तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा इथं बसलेत साहेब, काहीतरी करतेत प्रोजेक्ट त्यांचं. म्हणजे म्हणले की फुलं वगैरे मस्त लावायचेत गार्डनमध्ये. ह्या ग्रो बॅगमध्ये तर त्यांनी म्हणजे पालेभाज्या लावल्यात, आता छानपैकी उगून पण आल्यात बऱ्याचशा वरती. आणि आता फुलं बिलं मस्त लावतो म्हणले, तर त्यांचं काही ना काही काही ना काही चालूच आहे इथं. तर हे बघा वरती आलं ना मस्त झाडं वगैरे खाली दिसतात ना, खूप भारी वाटतं. आता हे काय चाललंय, काय करता बरं मला सांगा बरं तुम्ही.
तू बघ ना काय करतोय.
अहो
बस तू, बस बस, इथंच बस तू. इथंच झाडं लावायची. बघ ना कसे लावतात.
ए हवेने मला त्रास होतो नाकाला. मम्मी. तर हे बघा साहेबांचं काही ना काही कुटाणा हा चालू आहे. तर काय बोलले तर ती पाण्याची बाटली त्यांनी कापली, छिद्र पाडतेत आणि त्यामध्ये सुद्धा चिनी गुलाब लावायचे म्हणले. तर बघूया काय करतेत आता. आणि हे बघा हा एक गट्टू केलाय त्यांनी काल, आणि ते अजून त्याचा कलरच म्हणजे सुकला नाहीये, चिकटच आहे अजून. तर त्यालाही छिद्रे पाडायचेत आणि चिनी गुलाब लावायचे. आणि एका याच्यामध्ये लावलेत त्यांनी, हे पा इथं कोपऱ्यामध्ये ठेवलंय.
फुटले बरं का ते.
आणि याच्यात चिनी गुलाब मस्त आता हिरवं व्हायला लागलंय. त्याला नाही कलर दिला त्यांनी पहिलं, पण आता एक कायला दिलाय. आणि अजून एक इथं करून ठेवलंय, हे बघा भरून ठेवलंय इथं. तर हे बघा माझ्या दादीने चहा करून आणलाय प्यायला. त्याला म्हणलं मला थोडीशी सर्दी झाली, तर तो चहा घेऊन आलाय मला वरती.
असं.
हे बघा ही साहेब चहा पितेत. <laughs>
द्या मला द्या चहा.
घ्या दादा, घे ना तू पण.
Thank you. ए राजू, ये बसायला इकडे.
तर हे बघा, वांग्याचं बी आहे, हे उगून आलंय चांगलं. काल अजिबात नव्हतं यामध्ये, पण आज बऱ्यापैकी उगून आलंय. मला वाटलं उगत की नाही काय माहीत, कारण काय झालं होतं, मी बी टाकलं होतं उगायला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे रात्रीचं लगेच पाऊस आलता ना, ते मला वाटलं बी असं चेपलं असन मातीखाली नाही का, दबलं असन, उगायचंच नाही, पण ते छान उगल्या गेलंय. हे बघा अजून उगत आहे, बारीक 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 उगू राहिलंय अजून, पण टमाट्याचं अजून नाही उगून आलं. हे बघा अजून एक पण नाही, गवतच उगलं याच्यात, बाकी टोमॅटोचं एक पण रोप उघडून नाही आलं. यांना पाणी घालायचं राजू. तर अजून गार्डनचं काम चालूच आहे ना. हे बघा इथं माती, त्यानंतर हे काहीतरी भरून ठेवले पुन्हा असं एक पाईपाचं साहेबांनी, ते एक. त्यानंतर हे बघा इथं बादल्या आणि हे डबे कापलेले, याच्यामध्ये पण झाडं लावायचेत आज, तर ते भरून ठेवलंय. त्यानंतर हे बघा पालक आपला छान झालाय, म्हणजे काल बारीक दिसत होता एकदम, आज तर एकदम मस्त वाटायला लागलाय हा पालक. हे बघा छान झालाय पालक पण. त्यानंतर याच्यात नाही आलं अजून काही, याच्यात नाही आलं. आणि हे बघा मेथी, तर मेथी पण छान उगली, हे बघा मस्त झाली. जास्त नाहीये, एकाच्या याच्यात टाकलेली आहे, पण चला थोडंसं नाही का. आता अजून ग्रो बॅग मागवल्यात ना लांब लांब, त्यामध्ये मग जास्तीची मेथी कोथिंबीर टाकता येईल. तोपर्यंत या छोट्या छोट्याच ग्रो बॅगमध्ये टाकून दिले आम्ही. आणि हे फौजी साहेबांनी ना चिनी गुलाब आता तोडू राहिलेत, तर त्याची कटिंग कमी पडली त्यांना ना, जे आणलं होतं नर्सरीमधून त्याची कटिंग कमी पडली होती, त्यामुळे ते हे आता कटिंग करून लावता येते. आता खाली बाहेर गार्डनमध्ये निघलं ना की तेवढंच दिसायचं आपल्याला खालचाच व्ह्यू, पण वरती आला ना तर वरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता किती भारी दिसतोय. वरती आले की सगळीकडे असं मस्त हिरवंगार वाटतंय आणि फ्रेश हवा पण मिळते. तर असं पाहिलं ना बाहेर गावासारखीच फिलिंग येते, असं वाटतच नाही आपण की इकडं राहतो म्हणून. कसं आहे ना, मनुष्य जन्म एकदाच आहे आणि आपल्याला जे आवडतं ते आपण करायला पाहिजे. तर आम्हाला या झाडांच्या आत नेचरमध्ये गार्डनमध्ये आनंद आहे, तर आम्ही त्याच्यामध्ये तो आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की आम्ही सगळं कामं सोडतो आणि मग हेच करत बसतो, झाडं झुडं हेच बघत बसतो, तसं नाही. माझे मिस्टर ड्युटीवर जातात, ते ड्युटी बाय ड्युटी करतात. ड्युटीवरून आले की जो त्यांचा मोकळा वेळ असेल तो त्या गार्डनमध्ये घालतात. आणि मी सुद्धा माझ्या घरामध्ये स्वतः काम करते, कामवाली वगैरे काहीच नाही लावलेली, माझं स्वतः मी सगळं करत असते. भांडे, कपडे, स्वयंपाक, त्यानंतर फरची, घर आवरणं, मुलांचं सगळं टाईम टू टाईम माझं पाहते. त्यातले त्यात माझे व्हिडिओ पण मी आपले घरातले गार्डनचे बनवते आणि असं टाकून देत असते. तर असे आहे, त्यामुळं आमचं सगळं दोघांचं ज्याचं त्याचं काम करून आम्ही आमचा असं गार्डनमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तर असा मोकळा वेळ आपण जर आपल्या गार्डनमध्ये आपल्याला जे आवडते त्यामध्ये जर घातला तर दुनियादारीचं काहीच घेणं देणं राहत नाही. दुनियेत काय चाललंय, कोण काय बोलतंय, कोण काय करतंय, काही घेणं देणं नाही. असं डोक्यामध्ये काही येतच नाही. एकदम मन प्रसन्न फ्रेश राहतं. तर अगदी थोडक्यात माझा अनुभव तुम्हाला सांगते मी. तर कसं आहे ना, हे पहिले फौजमध्ये होते ते, कधी साऊथ आफ्रिकेला, कधी आसाम, कधी जम्मू, असं लांब लांब ठिकाणी राहायचे ते आणि फोन पण मग कमीच व्हायचा. तर मी लहान लहान मुलांना घेऊन राहायचे तेव्हा तर राहायचे कसं बसं, मुलं लहान होते, त्यांच्यात माझा टाईमपास थोडासा व्हायचा. शाळेतून त्यांना येऊपर्यंत माझं काम आवरायचे, ते आले की मग त्यांचंच करायचं, त्यांचा अभ्यास घ्यायचा. पण जशी थोडे मुलं मोठाली झाली ते त्यांच्या नादामध्ये मित्र, त्यांचा अभ्यास हे ते, मग मी एकटीच राहायला लागले. त्यात त्यात आई पण वारलेली होती आणि वडील पण नाही, मावशी पण नाही, बहीण पण नाही. मग मन मोकळं करायचं तरी कोणाजवळ? सासू सासरे पहिले गावाकडे राहायचे. सासू वारल्यानंतर मग सासरे होते माझ्याजवळ 2-3 वर्ष, ते पण वारले. मग खूप एकटं एकटं वाटायचं. मग मी गेले डिप्रेशनमध्ये, मी सारखी आजारी पडायला लागले, 2-4 ऑपरेशन झाले. तर असं वाटायचं की आपल्या या दुनियेमध्ये कोणीच नाही, सारखं मरायचं मन व्हायचं, मरून जावं वाटायचं, आपलं काय अस्तित्वच नाही असं वाटायचं, की आपलं म्हणजे असू किंवा नसू कोणाला काही फरकच पडत नाही असं वाटायचं. डिप्रेशन खूप वाईट असतं. फौजमधून रिटायर झाल्यानंतर त्यांनी एक वर्षभर अभ्यास केला. अभ्यासात ते सकाळी 6 वाजता गेले की लायब्ररीला, तर रात्रीचं 11-12 वाजता यायचे डायरेक्ट, तेवढा अभ्यास करायचे. त्यांनी वर्षभर अभ्यास केला, पण ते लगेच पोलीसमध्ये भरती झाले. तर आमच्याच जिल्ह्यामध्ये ते नगरमध्ये भरती झाले. भरती झाल्यानंतर ते ट्रेनिंगला गेले. ट्रेनिंगला पण तिकडं 8, 9, 10 महिने काहीतरी राहिले. अकोल्याला त्यांची ट्रेनिंग होती. तर ट्रेनिंगवरून आल्यानंतर त्यांनी माझी अवस्था पाहिली, म्हणले हे रो हाऊसिंगमधलं घर पहिले विकायचं आणि मोकळ्या वातावरणामध्ये आपल्याला घर बांधायचं, तुझी तब्येत मला व्यवस्थित करायची आता. तर मग आम्ही इकडं प्लॉट घेतला मोकळ्या वातावरणामध्ये आणि घराचं बांधकाम चालू केलं. तर ते घर विकून आम्ही ह्या घराचं काम होईपर्यंत आम्ही वर्षभर भाड्याने राहत होतो, पण ते घर लगेच विकलं त्यांनी. तर असे आम्ही घर बांधलं नाही तर त्यावेळेस इथं अजिबात एकही घर नव्हतं आसपास, सगळ्या येड्याबाबळीच्या काट्याच होत्या आणि सगळं वसाडं होतं. पण तरी आम्ही इथं मोकळ्या वातावरणामध्ये माझ्या तब्येतीमुळं घर बांधायला काढलं. असं आहे, एकांत आणि डिप्रेशन खूप वाईट असतं. तर आम्ही इथं आता राहायला येऊन 4-5 वर्ष झाले. तर इथं राहायला आल्यानंतर एकदम फ्रेश वाटायला लागलं मला. आम्ही असं घराच्या साईडने झाडं झुडं लावायला लागलो, घरातलं काम आवरायचं आणि मोकळा वेळ मिळाला की असं झाडं लावायचे, सकाळ संध्याकाळ मोकळ्या वातावरणामध्ये बाहेर निघायचं. आसपास म्हणजे एकही घर नव्हतं, सगळं मोकळं होतं, कोणासंग बोलणं नाही, चालणं नाही, कोणाचा फोन नाही, तरी पण भारी वाटायला लागलं. तर अशा प्रकारे हळूहळू माझं सगळं डिप्रेशन निघून गेलं. तर कसं आहे ना, सगळा हा मनाचा खेळ आहे. मन जर व्यवस्थित असेल ना आपलं, तर आजार पण आपल्या जवळसुद्धा येत नाही, आपण आजारी पडत नाही, आपल्या मनामध्ये निगेटिव्ह कसले विचार येत नाही.
तर असंच झालं. इथं राहायला येऊन 5 वर्ष झाले, आत्तापर्यंत मी आजारी पडले नाही किंवा एकदाही मी ॲडमिट झाले नाही. असं एवढा कोरोना येऊन गेला तरी कोरोना आमच्या जवळसुद्धा आला नाही. तर इतकंच नाही तर जे कैदी असतात ना, कैद्यांना कोरोना झालेला, ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, त्यांच्यावर फौजी साहेबांची ड्युटी लागलेली होती. त्यांच्या बेड्या खोलायच्या, त्यांना टॉयलेट बाथरूमला सोडायचं, नाश्त्याला सोडायचं, त्यानंतर पुन्हा त्यांना बेडी लावायची, त्यांच्यावर ड्युटी लागलेली होती. तरी पण त्यांना कोरोना झाला नाही. आमच्या घरामध्ये कोणालाच कोरोना झाला नाही. तर असं असतं, आपल्या मनावर आणि आपल्या आसपासच्या वातावरणावर सुद्धा खूप अवलंबून असतं. तर आमच्या घराच्या आसपास आम्ही जास्तीत जास्त पाम ट्रे लावलेले आहेत आणि आमच्या घराच्या कंपाऊंडच्या बाहेरून जर बघितलं ना, सगळ्यात तुळशीच तुळशी, आता तुळशीचा बागच आहे. तर पाम ट्रे आणि तुळशी जास्तीत जास्त ऑक्सिजन सोडत असतात, त्यामुळे सुद्धा आम्हाला कोरोना झाला नसेल बहुतेक. तर असं आहे, मन चांगलं असेल ना तर आपल्या मनामध्ये आपोआप पॉझिटिव्ह विचार यायला सुरुवात होती. तर माझ्या मनामध्ये असाच एक पॉझिटिव्ह विचार येऊन गेला की आल्या आयुष्यात आपण काहीतरी करायला पाहिजे. जन्माला तर सगळेच येतात आणि मरतात तर सगळेच, आपल्याला एक दिवस मरायचंच आहे, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण काहीतरी करायचं. तर घरच्या घरी बसून काय करता येईल बरं? तर एक दिवस माझा छोटा मुलगा असाच बोलला की तू सारखे यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहते, मग यूट्यूबचे व्हिडिओ का बनवत नाही तू? त्याला म्हणलं मला जमन का रे? तो म्हणला जमन मम्मी, ट्राय कर. मग मी यूट्यूबवरती सर्च करायला लागले आणि हळूहळू व्हिडिओ बनवायला लागले, एडिटिंग करायला लागले, तर मला छानपैकी जमलं ते. तर यूट्यूबमुळे, घरातल्या कामामुळे मी खूप बिझी राहायला लागले. तर बिझी राहायला लागले ना, दुनियादारीचं काहीच घेणं देणं नाही आता. माझं घर, परिवार आणि माझं यूट्यूब बस. तर यूट्यूबवरती सुद्धा खूप छान छान ताई कमेंट करतात, खूप काळजी घेतात, तर खूप छान वाटतं. तर असं आहे, आपण जास्तीत जास्त स्वतःला बिझी ठेवलं ना तर दुनियादारीचं काही घेणं देणं नसतं. मी सगळ्या ताईंना सांगू इच्छिते की तुम्ही स्वतःला खरंच खूप बिझी ठेवा. दुनियेमध्ये काय चाललंय, मागं काय बोलते, पुढं काय बोलते, आपल्याबद्दल काय बोलते, काही घेणं देणं नसतं. आपण आपलं काम करत राहायचं, आपण खूप हॅपी राहायला लागतो. खरंच बिझी राहायचं म्हणजे आपण काय 24 घंटा बिझीच राहायचं नाही किंवा वर्षभर वर्षानुवर्ष बिझीच राहायचं असं नाही. आम्ही वर्षातून दोनदा तरी बाहेर असं फिरायला जातो, पावसाळ्यात फिरायला जातो, त्यानंतर उन्हाळ्यात आम्ही मुलांना सुट्ट्या लागल्यानंतर देवदेव करतो, देवांना जातो. तर असं आहे, मनुष्य जन्म एकदाच आहे, जे आपल्याला आवडतं ते आपण केलं पाहिजे, दुनियादारीचा प्रभाव आपल्यावर न होऊन देता. नागवेलीचा म्हणजे नागिनच्या पानाचा वेल मी लावलेला आहे, माझा तर खूप भारी आलेला आहे. तर बऱ्याचशा ताईंना मी नागिनीच्या पानाच्या वेलाची कटिंग दिलेल्या आहेत, तर त्या बोलल्या आमची येतच नाही, लावला की तो जळून जातो. तर नागिनच्या पानाचा वेल कसा लावायचा ते मी तुम्हाला आज दाखवते, त्याची कटिंग कशी लावायची किंवा जिवंत वेल कसा लावायचा. तर चला मी तुम्हाला आधी दाखवते कसा लावायचा.
तर त्याआधी तुम्हाला हे दाखवते मी. बघा आता कमळाच्या बिया, मी ज्या कमळगट्ट्याच्या माळीमध्ये बिया असतात ना, तर त्या कमळाच्या बिया मी 3 ग्लासामध्ये ठेवल्या होत्या. 3-3 4-4 अशा ठेवल्या होत्या, म्हणजे टोटल 9 बिया होत्या. तर 9 बियामधून एकच बी आली चांगली, तर तिला छान फुटलंय. बाकीच्या बिया खराब झाल्यात किंवा त्यामध्ये जो कोंब आला होता ना, म्हणजे झाड फुटायला लागलं होतं ना बीमध्ये, तर ते कोंब खराब होऊन गेला. तर म्हटलं आपल्याला किचन गार्डन बनवायचंच आहे वरती ना, तर आपल्या गार्डनमध्ये कमळाचं झाड पण लावावा. तर मी बरेचसे व्हिडिओ पाहिले होते की कमळाच्या बीपासून झाड तयार करतात कमळाचं. तर मी बिया टाकल्या होत्या पाण्यामध्ये, तर 9 बियामधून तुम्ही बघू शकता एकच झाड आलंय. तर छान ग्रोथ आहे त्याला. मी पाणी बदलत असते 2 दिवसाला त्याचं. तर बघूया आता हे कसं होतंय काय होतंय. बाकीच्या बिया आता टाकून देते, खराब झाल्या त्या. तर टोटल 10 दिवस झाले या बीला मी बियांना पाण्यात टाकलेलं, तर एकच आलंय फक्त. तर आता अजून त्याला मुळं पण नाही फुटलेले, फक्त वरती कोंब आलाय मस्त. आणि मुळं फुटल्यानंतर मग मी त्याला असं चिखलात लावतात ना गाळ करून मातीचा, तर त्यामध्ये नंतर लावन. तोपर्यंत याला मी आता पाण्यामध्येच ठेवते. तर आता हे प्लास्टिकचे ग्लास आहेत ना, यामध्ये मी कमळाच्या बिया ठेवल्या होत्या कोंब यायला मस्त पाण्यामध्ये. तर बाकीच्या बिया फेकून दिल्या मी. आता एक कोंब फुटला होता तीच ठेवली निळ्या डब्यामध्ये. आणि हे ग्लासांना मी आता खालून छिद्र पाडले, कात्रीनीच पाडलेत. आणि जिवंत वेल कसा लावायचा ना नागवेलीचा, म्हणजे नागिनच्या पानाचा, तो दाखवते आधी तुम्हाला. तर बऱ्याचशा ताईंना, माझ्या नंदेला मी हा वेल लावायला दिला होता. त्या बोलल्या की आला नाही, मी आता या ग्लासांच्यातच लावते आणि रोपला की मस्त मग त्यांना देऊन टाकन. तर जिवंत वेल कसा लावायचा हे बघा. मी म्हणजे प्लास्टिकच्या ग्लासमध्ये माती भरून घेतली, खालून छिद्र पाडले, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे आपण टाकल्यानंतर ते निघून जाईन आणि वेल आपला चांगला येईन. तर माती भरून घेतली मी ग्लासांच्यात. आणि नागवेलीचा जो वेल आहे ना माझा, खूप त्याचे खोड आहेत ना जाड जाड झालेले आहेत आणि मुळापासून अशा त्याला आहे ना फांद्या फुटतात आणि त्या अशा मातीमध्ये रोवतात. तर मातीमध्ये आलाय ना तो वेल, तर तुम्ही बघू शकता त्याला अशी मूळ फुटलंय आणि ते मातीमध्ये रोवलंय. आता तेच मी मूळ काढलं, तो वेल फुटलेला घेतला आणि जो ग्लास घेतलाय ना आपण त्यामध्येच असा रवायचा, म्हणजे अजिबात कट नाही करायचा वेल, कटिंग नाही करायचा. कट न करता आपण ग्लासात असा रोवायचा मातीमध्ये आणि त्याला पाणी घालायचं. आणि 7-8-10 दिवसांनी तो चांगला चांगला म्हणजे असा रोपला की मग पाठीमागून कट करायचा आणि मग ज्याला द्यायचा आहे तो त्याला द्यायचा, किंवा तुम्हाला दुसरीकडे लावायचा असेल तर तुम्ही दुसरीकडे लावू शकता, मस्त येतो. तर तुम्ही बघू शकता ग्लासात मी ते मूळ आता चांगलं खोचले मातीमध्ये आणि त्याला आता पाणी देते. आणि पाणी दिलं की तो वेल आहे ना अजून छान असा मध्ये खोचायचा, म्हणजे तो वरती निघणार नाही आणि मस्त त्याला आता मुळं फुटते. तर 7-8-10 दिवसात मस्त तो रोपतो आणि रोपला की मग आपण तो द्यायचा. तर आधी एक लावलेला आहे मी, पाठीमागच्या ताईंना द्यायचा आहे ना तो. तर याला झालेत मला वाटतं 7-8 दिवस झालेत, मी लावला होता छोट्याशा कुंडीमध्ये.
माझ्याकडं खाली होती कुंडी, तर त्यामध्येच मी माती भरली आणि हा असा वेल रोवून दिलता, तर तो छान रोवलाय, म्हणजे फुटलाय आता. तर त्याला पाठीमागून मी कट करेन आता आणि त्या ताईंना देऊन टाकन. तर असं मी 2-3 ठिकाणी आता लावलाय आणि एक ठिकाणी मी आधीच लावला होता कुंडीमध्ये. ह्या तुम्ही बघू शकता किती मस्त रोपलाय तो. आणि आता कटिंगनी कसं लावायचं ते पण दाखवते मी तुम्हाला. तर आपण जी वेलाची कटिंग घेतली ना ती अशी कापायची की फक्त पानाचा जो भाग आहे ना, पानापाशी ज्या मुळं फुटलेले असतात ना तेवढाच घ्यायचा, बाकीचं जे मोकळं कांडं असतं ना ते काढून टाकायचं. तर तुम्हाला मी बघा जवळून दाखवते आता. हे बघा, अजिबात ती साईडची कांडी ठेवायची नाही, जेवढं पानापाशी मुळं फुटलेलं आहे ना तेवढंच ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता याला मुळं फुटलेले तर एवढंच ठेवायचं फक्त. आणि पाण्यामध्ये ते कापलेला आपण मुळाचा भाग 7-8-10 दिवस ठेवायचा. त्याला इतके छान मुळं फुटतात ना, लांब लांब बोट बोटभर मुळं फुटतात. आणि मग ते आपण एकदम हलक्या मातीमध्ये लावायचं, असं चेपून चेपून माती नाही लावायची, एकदम हलक्या हाताने एकदम भुसभुशीत माती टाकायची आणि त्याला तसंच पाणी घालायचं, तर तो छान आल्या जातो. तर ग्लासामध्ये सुद्धा मी याला ठेवले आता कटिंग करून, तुम्ही बघू शकता 7-8-10 दिवसांनी इतके त्याला छान मुळं फुटते ना आता. तर मुळं फुटले ना मी ते पण असं मातीमध्ये लावून ज्यांना द्यायचं आहे ना त्यांना देऊन टाकन. तर बऱ्याचशा ताई बोलत होते की आमचा लावला तर येतच नाही, तुमचा कसं काय येतो, खूप मोठाले पानं येतं. तर आपल्या घरी जर नागिनीचा पानाचा वेल जर एकदा आला ना तो अजिबात जात नाही. तर रबराच्या कटिंगसुद्धा मी अशा पाण्यामध्ये लावलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि नागवेलीचा वेलसुद्धा मी लावला आहे आता. तर तुम्हाला कोणाकडून असा वेल घ्यायचा असेल ना तर असं त्यांच्या घरी लावायला सांगायचं किंवा तुम्ही जाऊन लावायचा आणि घेऊन यायचा, किंवा कटिंग जर आणले ना तर अशा प्रकारे तुम्ही पाण्यात ठेवूनच मग त्याला हलक्या मातीमध्ये लावा, छान येतो तो. तर हा व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झाला आहे, मी इथंच व्हिडिओ एंड करते आता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.